इच्छापूर्ती करणाऱ्या औदुंबर वृक्षाच्या सावलीतील ब्रह्मा विष्णू महेशाचा त्रिगुणी अवतार म्हणजेच त्रिमुखी श्री दत्तात्रेय हे आपले हृदयस्थ दैवत. दत्तगुरूंच्या अवतीभोवती असलेले चार श्वान म्हणजेच ऋग्वेद, यजुर्वेद, सामवेद आणि अथर्ववेदाची प्रतीके. शेजारील कामधेनू ही भक्तांच्या भौतिक आध्यात्मिक इच्छा पूर्ण करणारी गाय. दत्तगुरूंच्या सहा हातात सहा प्रतीके आहेत. एका हातातील डमरू निद्रिस्त आत्म्याला जागृत करतो. दुसऱ्या हातातील चक्र कर्माचा नाश करतं. तिसऱ्या हातातील शंखाचा ओंकार नाद उत्पत्ती स्थिती लयाचे विश्वचक्र सांभाळतो. चौथ्या हातातील जपमाळ ही भक्तांची मोजदाद करून त्यांना मुक्त करणारी. पाचव्या हातातील कमंडलू ज्ञानामृताने भक्तांना मुक्त करतो, तर सहाव्या हातातील त्रिशूल अहंकाराचा नाश करतो. अशा या जगतपालक त्रिगुणात्मक त्रैमूर्तीची आरती आता करूया.
जय जय हे गुरुदत्ता त्रिगुणात्मका आरती ओवाळीतो हे गुरुवरा.
जय जय हे गुरुदत्ता त्रिगुणात्मका आरती ओवाळीतो हे गुरुवरा.
जय जय हे गुरुदत्ता त्रिगुणात्मका आरती ओवाळीतो हे गुरुवरा.
जय जय हे गुरुदत्ता त्रिगुणात्मका आरती ओवाळीतो हे गुरुवरा.
हे अनुसूय सुता दिगंबरा हे अत्रिनंदना औदुंबरा.
हे अनुसूया सुता दिगंबरा हे अत्रिनंदना औदुंबरा.
हे करुणाकर जगत्पालका
आळविती तुझला आळविती तुझला
शिर ठेवुनी तव चरणी तुझ वंदिती तुझ वंदिती.
शिर ठेवुनी तव चरणी तुझ वंदिती तुझ वंदिती. हे भक्त वत्सला दीन दयाळा ओवाळीती तुझला. अगाध महिमा तुझा वर्णिती हे स्वामी दिगंबरा. हे अवधूता हे जगदीशा दत्ता दिगंबरा. हे अवधूता हे जगदीशा दत्ता दिगंबरा.
आरती अवधूता
हे जय जय आरती अवधूता आरती अवधूता हे जय जय आरती अवधूता.
शंख चक्र गदा त्रिशूळ डमरू हाती नेसुनी पिवळा पीतांबर शोभती.
शंख चक्र गदा त्रिशूळ डमरू हाती नेसुनी पिवळा पीतांबर शोभती.
ब्रह्मा विष्णू महेश्वर तुझी एक रूप.
ब्रह्मा विष्णू महेश्वर तुझी एक रूप.
जगतासी ताराया घेई अवतार.
जगतासी ताराया घेई अवतार तुझी घेई अवतार तुझी घेई अवतार.
शिर ठेवुनी तव चरणी तुझ वंदिती तुझ वंदिती.
शिर ठेवुनी तव चरणी तुझ वंदिती तुझ वंदिती. हे भक्त वत्सला दीन दयाळा ओवाळीती तुझला. अगाध महिमा तुझा वर्णिती हे स्वामी दिगंबरा. हे अवधूता हे जगदीशा दत्ता दिगंबरा. हे अवधूता.
हे जगदीशा दत्ता दिगंबरा.
आरती अवधूता
हे जय जय आरती अवधूता, आरती अवधूता, हे जय जय आरती अवधूता.
कृपा असावी भक्तावरिया दत्ता दिगंबरा.
भाव पाव हे my बापा दत्ता दिगंबरा.
द्यावे दर्शन सत्वरी आता दत्ता दिगंबरा.
भाव पाव हे my बापा दत्ता दिगंबरा.
हे परमेशा हे अवधूता दत्ता दिगंबरा.
हे परमेशा हे अवधूता दत्ता दिगंबरा, अवधूता दत्ता दिगंबरा, अवधूता दत्ता दिगंबरा, दिगंबरा.